दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी महाविकास आघाडीतील उमेदवार भारती कांबळी यांची जव्हार येथे प्रचारसभा झाली. ही प्रचारसभा महाविकास आघाडीचे नेतृत्व व विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांनी गाजवली. आमदार सुनील भुसारा आक्रमक भूमिकेत दिसून आले. दोनशे अठरा कोटीच्या कामाची मंजुरी आज पण माझ्याकडे असताना ते दोनशे अठरा कोटी भाजप सरकारनं अडवून ठेवले आणि जिथे गरज नसताना अशा ठिकाणी भाजप सरकारनं शिंदे गटाच्या व त्यांच्या कार्यकर्त्यांना दहा दहा लाख रुपयांची कामे दिली. तसेच आज जव्हार येथे प्रचारसभेत महाविकास आघाडीचे सर्व पक्ष नेत्यांनी आपापली ताकद दाखवून मोठ्या संख्येनं प्रत्येक पक्षाचे नेते, कार्यकर्ते, सदस्य एकत्र येऊन महाविकास आघाडीची ताकद दाखविण्याचा प्रयत्न केला. पुन्हा भाजप सरकार आली आणि संविधान संपवण्याचा प्रयत्न केला तर देशात काय होणार याची भीती सर्वांनाच वाटत आहे. आजच्या या महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारसभेचा मंडप नेते, कार्यकर्ते, सदस्यांनी मोठ्या संख्येनं भरलेला दिसून आला. पालघर लोकसभेत महाविकास आघाडीचे दोन मजबूत खांदे म्हणजेच आमदार सुनील भुसारा आणि आमदार विनोद निकोले लोकसभेत कायापालट करतील अशी चर्चा संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज टेन. जव्हारवरून जहीर हमीद शेख.
गुवाहाटीला गेले तिकडं नाही का झाडी का डोंगर पाहायला, आणि त्याच्या आधीच्या काळात मला काळ मिळाला, त्याच्या काळात मी सगळी कामं करण्याचं भाग्य मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लाभलं. वेळ कमी होता, सत्ता बदलली, दोनशे अठरा कोटीची कामं आजही यांनी रद्द केलेली आहेत. माझ्याकडे यादी आहे. ज्या गावांचे रस्ते झालेले नाहीत, ज्या गावांचे पूल झालेले नाहीत, ज्या गावांना पाण्याच्या पाण्याच्या काळामध्ये रस्ते फुटले, नदीला पूर आला, मोऱ्या वाहून गेल्या, त्या सगळ्या गोष्टी आपण राहिल्यात या आत्ताच्या सरकारमुळं. ज्या आमदारांनी निष्ठेने आम्ही आमच्या पक्षासोबत राहिलो, आम्ही विकलो गेलो नाही, आम्ही सत्तेसोबत गेलो नाही, अशा सगळ्या आमदारांच्या मतदारसंघातला निधी या लोकांनी या ठिकाणी अडवला. आज या मतदारसंघामधली दोनशे अठरा कोटीचे रस्ते रद्द केलेले आहेत. आणि काय केलं काय केलं तर ते दोनशे अठरा कोटी रुपये यांनी यांच्या बगल बच्चांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना दहा दहा लाखाची कामं, जिथे माणसं गुरं पण जात आहेत तिथे रिटेनिंग वॉल घर बांध. अरे बाबा, लोकांना गावात चालायला रस्ते करा, कॉन्क्रीटचे रस्ते करा, प्युअर ब्लॉक बसवा, कुठं मोरी करा, कोणाला पूल पाहिजे आहे ते दिले सोडून. आणि फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी शिंदे गटामधले जे लोक आहेत त्यांना फक्त फायदा झाला पाहिजे. आता काही जण अजित पवार गटात गेलं, मी परवा बोपदरीला गेलो होतो, बोपदरीच्या रस्त्याला मी सारथी साहेब या ठिकाणी आपण जिथे बसलोय ना याच्या बाजूलाच या प्रकृती रिसॉर्ट समोरच आपल्या राजेसाहेबांची जमीन आहे.
महेंद्रसिंग मुकणे साहेबांची, त्यांनी आपल्याला सूचित केलं की आम्ही जमीन देतोय, सत्तावीस एकर मोफत देतोय. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, तत्कालीन मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे, तत्कालीन पालकमंत्री दादाजी भुसे, या सगळ्यांच्या एका बैठकीमध्ये या जव्हारमध्ये पालघर जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय ब्याण्णव कोटीच्या रुपयाला मंजुरी या ठिकाणी तत्कालीन सरकारने दिली. ब्याण्णव कोटी रुपये, दोनशे बेडचं, दोनशे खाटांचं जिल्हा रुग्णालय, जागा आपल्या बाजूलाच आहे. ब्याण्णव कोटीचा दवाखाना, शंभर कोटी रुपयाचं जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मेडिकल कॉलेज, या दोन गोष्टींना मान्यता दोन हजार एकवीसच्या बजेटमध्ये सरकारने दिली. मधल्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे, गावचा सरपंच बदलला तर अनेक गोष्टी बदलतात. पन्नास शिवसेनेचे गद्दार झाले, अडतीस राष्ट्रवादीचे गद्दार झाले, सरकार बदललं आणि आल्या आल्या त्यांनी काय केलं असेल तर आता नवीन घाट घातलाय, सांगतात आम्ही मंजूर केलंय, आम्ही मंजूर केलंय. म्हणजे यांनी कधी पत्र लिहिलं नाही कोणाला. सरकार होतं ठाकरेंचं होतं, बाळासाहेब थोरातांचं होतं, आणि हे सांगतात की आम्ही केलंय. आता जागा जी राज्यसाहेबांना कबूल केली होती त्या जागेची अडचण झाली म्हणून कोणी सांगतो विनवायला करा, कोणी सांगतो अजून मध्यीकड करा. माझी जव्हारकरांना त्या ठिकाणी निमित्ताने प्रश्न आहे, या जव्हार मोखाडा विक्रमगडच्या हितासाठी जो दवाखाना आपल्याला करायचा आहे, आपलं जे कॉटेज रुग्णालय आहे पतंगशाह, आपलं कॉटेज हॉस्पिटल जव्हारचं कुटीर रुग्णालय, ते सेंटर आहे. मोखाड्याचे लोक येतात, विक्रमगडचे येतात, जव्हारमधले आपल्या भागातले येतात, जव्हार हे आपलं सेंटर आहे. आता दोनशे कोटीचं, दोनशे खाटांचं हॉस्पिटल शंभर कोटीचं आपल्याला बांधायचं आहे, ती जागा विनवळला घेऊन चालेल का? चालेल का? आपला माता भगिनी, गोरगरीब माणूस, कष्टकरी कामगार, शेतकरी, मजूर माणूस कसा तरी गाडी भाड्याने जो जव्हारला येणार, तो विनवळला कसा जाईल? जाऊ शकतो? माझा मध्यंतरी म्हटलं की इथं आपल्याला जागा आहे आपल्याला हनुमान पॉईंटवर, तिथं घ्या. या सरकारच्या मागच्या दीड वर्षाच्या काळामध्ये त्या दवाखान्याच्या भूमिपूजनाचा नारळ फोडायचा होता, परंतु आमदाराला श्रेय मिळेल म्हणून त्याचं काम त्यांनी थंड बस्त्यात ठेवलं, केलं नाही. हे तुमच्या आमच्या हक्काचं आहे, आपण भांडून आणलेलं आहे. रस्ते, मी आमदार होण्याच्या अगोदर साखरेचा पूल पाच वर्ष झालं होतं, साखरेचा पूल. मी विक्रम लोकांना शब्द दिला होता, मला आमदार करा, मी तीन महिन्यामध्ये तो पूल तुम्हाला करून दाखवतो. दोन महिन्यामध्ये पूल तयार केला, साखरेचा पूल.
आपला भांगेदेव तुरंग घरातला त्या हद्दीपासून तर मनोरपर्यंतचा रस्ता सत्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता आपण नवीन सगळ्यांनी चकाचक केला. पासष्ट कोटीचा रस्ता आपला साकीनाक्यापासून सालत शेलवाच्या हद्दीपर्यंत, त्यानंतर जव्हारपासून झापपर्यंत जेवढे प्रमुख रस्ते होते, मोखाडा ते आसा, मोखाडा ते खोराळा, खोराळा ते वाडा, विक्रमगड ते तलवाडा, तलवाडा ते विक्रम.